हॅलो.
हा, बोला की.
ऐका ना, मी रिचार्ज करत होते तर माझा एक अंक चुकलाय ना, तर तुम्हाला रिचार्ज पडलाय माझा 719 रुपयाचा. तेवढा रिचार्ज माझा रिटर्न करा ना मला.
मी आता रिचार्ज कसं तुम्हाला रिटर्न करू शकणार आहे?
अहो अहो, चुकून झालाय माझ्याकडनं. मी काय करत होते, माझ्या मैत्रिणीला रिचार्ज करत होते, तर एक अंक चुकून त्याच्यात हे झालंय, तर ना तुम्हाला रिचार्ज आलाय त्याचा. तेवढं मला रिटर्न करा ना माझं रिचार्ज. काय नाही, फक्त मला वापस ते गुगल पेला पैसे पाठवा रिटर्न 719 रुपये.
माझा फक्त प्रॉब्लेम ऐकून घ्या. मी काय साधा माणूस नाही. मी एक वर्षाचा रिचार्ज अगोदरच करून टाकलेला आहे. अन
मी काय तुम्हाला म्हणत नाही रिचार्ज करा म्हणून तुमच्या मोबाईलमध्ये, मला माझे पैसे रिटर्न द्या असं म्हणते मी.
मी सरळच बोलायला लागलो आणि तू तिपडच बोलायला लागलीस. माझं ऐकून घेणार आहेस का समजा राज्य तुझं आहे? मी काय म्हणतोय ऐकून घे. मी रिचार्ज अगोदर एक वर्षाचा केलेला आहे आणि आता तू माझ्या मोबाईलवर रिचार्ज टाकला हे मला मान्य आहे. पण माझा एक वर्षाचा रिचार्ज झालेला आहे, ती तुझा रिचार्ज केलेला फेल गेलेला आहे. मी कसं तुला रिचार्ज देऊ शकणार आहो आता वापस? आणि तुला नंबर दिलाच कोणी ग माझा?
मी माझ्या मैत्रिणीला रिचार्ज करत होते, एक अंक चुकला ते तुला पडलाय. मला काय सांगू नको, मला माझा माझा रिचार्ज रिटर्न कर.
हे बघ, तुला मी अजून पण सांगतोय आणि फर्स्ट भाषेत सांगतोय, माझ्याच्यानं ते शक्य नाही, कारण मी एक वर्षाचा रिचार्ज अगोदरच केलेला होता.
मी कसं काय विश्वास ठेवू? तू कुठल्या ह्या महाराष्ट्राच्या कोपऱ्यात राहतो मला माहिती आहे का? मी तुझ्यावर कसं काय विश्वास ठेवू शकतो? तुझ्या ह्या दांड बोलण्यावरूनच मला कळलं की तू असा फालतू मुलगा दिसतोयस आणि तू मला एवढं म्हणजे तुला एवढं सांगून सुद्धा कळत नाहीये की 719 रुपये काय थोडी गोष्ट आहे का? तुला रिचार्ज झालेला आहे माझा, तू माझाच रिचार्ज यूज करतोय. मला माझे पैसे दे. मला काही सांगायचं नाही, तू मला माझे रिटर्न दे पैसे.
अगं मला मान्य आहे ग, मला मेसेज पण आला आता 719 रुपयाचा रिचार्ज झालेला, पण ती शक्य नाही ना आता.
मला काय सांगायचं नाही, मी तुझ्यावर कसं काय विश्वास ठेवू? तू काय खरं बोलतोयस का? तुम्ही असे कसे कुत्रे असतात मुलं मला माहिती नाही का?
तू नीट बोलायचं बरं का डुकरीन, नालायक कुत्रे.
हो.
मला शिव्या द्यायचा नाही तर तुला सांगून ठेवतोय, ती तुझा प्रश्न आहे. तुझे डोळे कुठे शपलाला गेलेले तुका?
कुत्र्या, कुत्र्या, माझे 719 रुपये दे. तू, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत की तू एक वर्षाचा रिचार्ज केले म्हणून. मला माझे पैसे पाहिजे, मला गुगल पे कर ह्या नंबरवरती, कळलं ना?
हे बघ, मी काय तसल्या तुझ्या पोकळ धमक्याला जाणार नाही. तू एक काम करते का, कुत्र्याला जसं बिस्किट टाकते ती तसं मला बिस्किट शिवाळून टाकणार का तू? मी तुझं ऐकतो मग.
कुत्र्या, तू पुढचं लय उरकू नको. मला माझे 719 रुपये दे गपचूप. चुकून झालंय तुला सांगितलेलं कळत नाही का मूर्ख? बावट अक्कलच नसते पाया मुलांचा मेंदू ना, मेंदू गुडघ्यात असतो, गुडघ्यात.
गुडघेत असते म्हणूनच मुली वटणीवर येते त्या एका दणकेतच अरे येते त्या.
मला काय सांगू नको जास्त, पुढचं उरकू नको. तुला माहित नाही मी कोण आहे. माझं माझं रिचार्ज कर, मला रिटर्न.
ए, तू कोण आहेस मला माहिती आहे, कलेक्टरची पोरगी आहेस, तिकडे बघून घे तुला काय करायचं ते, जा.
जास्त नको उरकू तू, आमदारची पोरगी असू दे मी, मला माझा रिचार्ज रिटर्न कर. तुला सांगितलेलं कळत नाही का नीट भाषेत? का अक्कल नाही तुला? मेंदू आहे ना?
आमदारची पोरगी 719 रुपयाचा विचार करते का?
आमदाराची मुलगी असू दे नाही तिकडे खासदाराची असू दे, तुला काय करायचंय? तू मला माझे पैसे रिटर्न कर, जास्त पुढचं उरकू नकोस.
अगं तुझ्यासारखं 719 रुपये आमचं दारू पिण्यात आणि पुड्या खाण्यात जाते तर रोज. ह्याचा विचार आहे का तुला?
ते दारून पुढे तिकडे सोडून दे, मला काय नको सांगू ते. रिचार्ज माझ्याकडनं चुकून झालाय म्हणून तुला सांगतो तर अक्कलच नाही. शाळा बिळा शिकलाय का नाही काय माहिती, येडा ह्याला कळतच नाही बावटाला.
तुला माहित आहे का फार्मर किंग ही दारू आहे एक प्रकारची. ते फार्मर किंग दारू कितीला आहे तुला माहित आहे का?
ते मला काय नको सांगू तसलं, मला माझा रिचार्ज दे पटकन.
अगं
719 रुपये तुला थोडे वाटले का?
फार्मर किंग दारूची किंमत 5000 रुपये आहे आणि तुझं कुठेही 800 रुपये धरून बसले आहे. तुझ्या तोंडावर खटदेने मारेन बनवून.
दे की मग, दे की मग, दे की मग. माझे पैसे घेतोय, वापरतोय, सांगतोय एक वर्षाचा रिचार्ज केला, एक वर्षाचा रिचार्ज बिचार्ज तू काय केलेलं नाहीये. तू माझ्या 719 रुपयावरती उड्या मारतोय, तू माझे पैसे मला रिटर्न कर.
अगं पिल्लू, तू माझा ऐकून घेण्याचा प्रयत्न कर ना. मी रिचार्ज जर एक वर्षाचा केला नसता ना तर मी तुला दिला असतं ग.
मला काय नको सांगू, मी तुझ्यावर कसं काय विश्वास ठेवू? तू कुठं राहतो मला माहिती आहे का? तू महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यात राहतो मला माहिती आहे का? तू मला खरं सांगतो हे, मी कसा विश्वास तुझ्यावर ठेवू?
अगं तुझं समजच बरोबर आहे ग, पण मला 20 रुपयाची इमल खाईन मला पैसा नाही. मी आता सध्या बादशीवर दिवस काढायला 10 रुपयाचं बादशाह चार येत तर.
मला काय नको सांगू, मला माझे माझे पैसे रिटर्न कर 719 रुपये. मी आमदाराची पोरगी, खासदाराची पोरगी, तुला काय करायचं असं बोलला ना, मला काय नको सांगू, मला माझे 719 रुपये रिटर्न कर.
ए बर थांब, एक ठीक आहे, मी तुला 719 रुपये रिटर्न करणार, पण माझी पण एक आट आहे बघ त्याच्यात.
काय
मी तुझं 100 सॉरी सॉरी 719 रुपये तुला 3 महिन्यानं वापस करणार. आता सध्या मला 500 रुपयाची लय गरज आहे आणि मला किंग फ्रेशर स्ट्रॉंग प्यायचं आहे. मला फक्त 500 रुपये फोन पे कर.
मी का करू? मला माझे पैसे दे पहिले तू आधी. माझ्या पैशासाठी मी तुला फोन केला, तुला 500 रुपये द्यायला फोन नाही केलेला मी.
अगं मी आजारी
माझे 719 रुपये माझ्यासाठी फोन केलेला आहे मी.
अगं मी आजारी माणूस आहे ग. मी जर अमृत नाही पेलं तर माझं जीवन संपून जाईल. मी तुझ्या पुढे हात पाया पडतो, पण मला 500 रुपये टाक.
आणि ती मला काय नको सांगू, मला माझे पैसे दे तू. 719 रुपये मागायला फोन केलाय, अक्कल आहे का रे तुला? कुत्र्या, मी तुला माझे पैसे मागते आणि तू काय असं माझं 500 रुपये मागतोय रे? इथं 701 रुपयासाठी माझ्या भांडणं चालत माझ्या मैत्रिणीसोबत.
अगं
माझं माझा रिचार्ज दे, माझा माझा रिचार्ज दे म्हणून. आणि तुझं काय लागणार आहे मध्ये 500 दे, 500 दे. तू कुठं राहतो रे मला सांग बरं, तुझं दाखवते तुला मी.
अगं मी तंबाखू सुद्धा दुसऱ्या लोकांकडून मागून खायला लागलो. ऐकून घे माझी परिस्थिती तर तू ऐकून घे ग.
मला काय नको सांगू, मला माझे 719 रुपये रिटर्न कर. तुला मी आता परत नीट सांगते.
तू काय करणार आहेस करून करून हा सांग हा. काय करणार आहेस तू?
काय करणार आहे तिथं?
काय तू तू कुठं राहतो सांग मला.
कुत्रे
ए ए, ए, कुत्र्या, नीट बोल, नीट बोल. तू कुठं राहतो मला सांग. अक्कल आहे का तुला?
कुत्रे
ए ए, कुत्र्या, नीट बोल, नीट बोल.
डुकरीन, तू बी नीट बोलायचा आता.
ए ए ए ए ए, नीट बोल तू, तुझी नीट नीट बोल हा, परत सांगते तुला मी. मला माझे पैसे एक तर रिटर्न कर. तुझी तुझी ना तू तिकडं तुझे 719 रुपये मला काही लय झालेले नाहीयेत, ते पैसे राहू दे. तू मला खोटं सांगतोय की मी एक वर्षाचं रिचार्ज केलं. एक वर्षाचं रिचार्ज बिचार्ज तू काय केलेलं नाहीये. तू माझ्या 719 रुपये उड्या मारतोय. जाऊ दे, किती दिवस मारशील? 3 महिने ना? हा चल मार.
अगं कुत्रे, माझं ऐकून तर घे ग तू. मी तुला 3 महिन्यानं पैसे देणार आहो. तुम्हाला आता सध्या 500ची लई गरज आहे मला. अमृत पेल्याशिवाय माझं जीवन जगू शकत नाही.
मी काय तुला 500 रुपयाला फोन नाही केलेला, 719 रुपये मागायला फोन केला. तुला नसेल द्यायचं तर ते तिकडं राहू दे. मी एखादा कोणाला तरी भिकाराला दान केले असे समजेल. ठीक आहे, जाऊ दे. माझ्या मैत्रिणीला दिली, माझा पगार झाल्यास.
तुझा पगार तिकडे तुझ्या चुलीत घाल ना तर सुरळी करून काय करायचं ते कर. तुला नीट सांगतोय मी, मला 500 रुपये पाठव.
मी 500 रुपये पाठवायला तुला फोन केलेला नाही बेवड्या.
मी काय बेहोड आहे का? अगं अमृत पेतोय मी. तुला काय अमृत मध्ये तुला साधी गोष्ट वाटाली काय? अगं भली भली अमृत पेल्यावर अमर झालेली लोक आहे ती. ही तर काय.
हा मग ते मला नको सांगू अमृताचं, ते तुझ्या जवळच राहू दे. तुझं अमृत आणि तंबाखू लोकांकडनं मागून खायचं, ते भिकारीच्या आवलं तुझ्याजवळ राहू दे. मला माझे दे पैसे. तू नसेल द्यायचे तर ते तुला मी दान केले. माझा पगार झालाच माझ्या मैत्रिणीला देईन मी.
त्या मैत्रिणीच्या बी आईचा दाना, तिच्या तिचं डोळं कुठं हेपलाला गेलं होतं का? तिनं बरोबर रिचार्ज करायला काय झालं मग? मला उगा फुकट डोसक्याला टेन्शन देता हो. माझी मी व्यवस्थित आहे ना. उगा फोन करून तुम्ही टेन्शन द्यायची काय गरज आहे मला सांगा बरं. मी काय अमृत पेलोय म्हणून मी असं काय मला समजत नाही असं वाटलं काय?
मग तू दारू पिलेलंच नसत आहे, मला काही नको सांगू. तू रिचार्ज देणार आहे का नाही मला एवढं सांग.
ए तू 500 रुपये टाकणारच का नाही एवढंच?
ए नाही टाकणार, जा पळ,
जागा आहे डुकरीन.
निघ.
का असल्या लय जण बघितलं मला.
हा तुझ्यासारखे तर 56 बघितलेत मी, जास्त बघितलेत. तू निघ पळ.
मला असली लय रोज फोन येते ते, ह्याचा मला लय सराव झालाय. मी अमृत पेलोय म्हणून जास्त बोलू शकत नाही.
हा नाही नाही नाही, तू अमृत पी, तंबाखू खा, लोकांकडनं भीक मागून लोकांचा रिचार्ज करून घे. असाच तू तू हे कर. मला आता जाऊ दे, 719 रुपये गेलेत ना माझे, काही एवढा फरक नाही पडणार. आणि जा पळ निघ, मला काही गरज नाहीये.
ए,
मी ठेवते फोन.
असं गेलं म्हणून नको तू फोन बिन ठेवू नको बिहून. आणि तुझं 719 रुपये तुझ्या तोंडावर खटदिनी मारतो. अगं एक शेतातला कोपरा पिकला नाही तर माझं 10-20 हजार रुपये येतात आणि तुझं 700 रुपये कुठं धरून बसले? लोकाचा बुडवा माणूस दिसलो काय मी तुला?
हा 500 रुपये कशाला मागत होता मग? रे रे सांगतो.
अगं मला आता माझ्याकडे रुपया नाही, 10 रुपयेचं बादशाह खायला पैसा नाही आणि मला अमृत घेतल्याशिवाय मी जगू शकत नाही. मी जगलो तर तुझं एक 700 रुपये पाठवू शकणार आहो.
हा, तेच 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 तेच. काय गरज नाही 500 बी मला देऊन परत काय लॉस मध्ये नाही जायचं. मला 500 बी नको, ते 700 बी नको, राहू दे तुला. जेवढे दिवस हाय तेवढे दिवस जग लोकांचं खाऊ नको, काय चांगलं नसतं खाल्लेलं तंबाखू खा, दारू पी. आणि हे असलं हे करून काय माणूस जगत नसतं.
ए, ए, तुला अजून सांगायला डुकरीन दारू म्हणायचं नाही, आम्ही फक्त अमृत पितोय ना अमृत ही.
बेवड्या बेवड्या, तू अमृत पिलाय ना, आता तुझ्या भाषेत बोलते त्यामुळे तुला अमृत वाटतंय. जरा जागेवर ये, शुद्धीवर ये, मग तुझ्या अक्कल येईल जागेवर. मग
तू काय मला हलकं समजलं का? माझ्या बापानं लग्नाच्या अगोदर माझ्या नावावर एक नंबर जमीन केल्या. एक नंबर मध्ये 33 एकर जमीन असते, तुला तर माहिती आहे का? आणि 1 एकर जमीन 20 लाखाला चालली आहे. मग 33 एकरचं किती झालं सांग बरं तू? 33 दोन्ही 65.
मी कशाला सांगू, तू माझे 719 रुपये देत नाही, तुला मी सांगू हे तुझे एक किती झालं?
अगं 33.
719 रुपये तू माझं रिटर्न देत नाही तर तू तेवढे पैसे कधी लोकांना हे करशील? तू सगळं ते पैसे घेऊन उत्मात करशील सगळा ते विकून.
ए, अगं अगं कुत्र्या ऐक, 33 दुनी 66 झालं. 66 करोड, 6 करोड 6 लाख आहे माझ्याकडे.
हा, राहू दे राहू दे, तू तुझ्याजवळच राहू दे, मला काय रिचार्ज बिचार्ज नको. तुझं ते अमृत, तुझं हे ते तुझं ते काय असेल तुझ्याजवळच राहू दे. आता मी ठेवते, मला काय तुझ्यासोबत बोलून माझा दिवस खराब नाही घालवायचा. आता ए न ठेवतो, मला काय तुझ्यासोबत बोलायचं नाही, मला तुझा रिचार्ज नको, काहीच नको.
ए, तुला मी ऑफर द्यायला लागलोय.
ठेव फोन तू.
तो फोन ठेवायचा नाही. मी फोन ठेवणार इकडून, तू फोन केलाय, फोन मी ठेवणार, पण तुला तुझी लायकी दाखवून देणार. मी अमृत पेलेला माणूस आहो आणि प्रामाणिक माणूस आहो, तुला एवढं पण सांगतो.
मी फोन ठेवते, मला तुझ्यासंग बोलायची अजिबात इच्छा नाहीये. मूर्ख माणूस आहे तू. अमृत पिलाय ना तू, दारू पिलाय ना दारुड्या, त्यामुळे ना तू जागेवर नाहीये आता.
तुला एकच भाषेत सांगायला, कुत्रे दारुडे म्हणू नको, अमृत पेलेला माणूस आहो. तुला अमृत समजते का? अमृत काय असतंय?
हा, ते तुझंच अमृत तुझ्याजवळ राहू दे, मला काय नको सांगू त्या अमृताचं. ते मग मी आता फोन ठेवते, मला अजिबात तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये.
ए, ए, थांब तो माझं ऐकून घे.
ठेव फोन.
तू एका ब्युटी पार्लर मध्ये गेल्यावर सहज तू 1200 रुपये खर्च करते. चेहरा फ्रेश करण्यासाठी भोवया प्लिकिंग करतेस, केसाला हेअरस्टाईल चांगली करतेस, तिथं तू 1200 रुपये घालवितेस. मग माझ्यासारख्या अमृत पिणाऱ्या माणसाला तू 500 रुपये फोन पे केल्यावर काय होणार आहे ग?
अरे चांगल्यासाठी वापर कर ना, अमृत प्यायला कशाला तुला मी 500 रुपये देऊ? हे चालतं का जगामध्ये?
अगं तुला बाहुल्या
चांगले विचार करा की, चांगलं राहा की जरा तुम्ही. माझं 700 रुपये घेतलंय ते घेतलंय, माझं ना नुकसान केलं आणि वरून अजून 500 रुपये मागतोयस का तू?
तू खरंच
कशाला? अरे एका टायमाचं किराणा भरायला माग ना मला, मी तुला देते. 10 रुपयाला पैसे मागतोय तू, तुला लाज वाटते का?
ए, अजून तुला नीट सांगायला बा, कुत्रे, मी 10 रुपयाला पैसे मागत ना अमृत.
तू दारू पिलाय ना, तू दारू पिलाय ना, त्यामुळे तुला बोलायचं कळत नाहीये. तू ठेव फोन आता. मला तुझ्या संग अजिबात बोलायची इच्छा नाहीये. तू फोन ठेव आता.
आणि तू ब्युटी पार्लरला गेल्यावर 1200 रुपये कशासाठी खर्च करतेस?
मला आता बोलायचं नाहीये, फोन ठेव. मला तुझ्या संग बोलायची अजिबात इच्छा नाहीये.
पण तू नैसर्गिक चेहरा ठेव की, जसं निसर्गानं आपल्याला चेहरा.
मला मला तुझ्यासोबत बोलायची इच्छा नाहीये. तू माझे पैसे देत नाही, वरून 500 रुपये मागतोय. अरे एका टायमाला किराणा बोल, किराणाचे पैसे देते मी. मी ब्युटी पार्लर एवढे पैसे घालवत नाहीये, कळलं ना?
अग तुझ्या खांदाला ना किराणा भरून देईल, किराणा किराणा 4-5 हजाराचं काय करायला आलायस तू? वर्षाला 22-23 हजाराचा किराणा भरताव मी, तू सांगायला आलायस महिन्याचा किराणा. हा,
10 रुपयाला 500 रुपये मागतो का मग भाड्या होय रे?
10 रुपयाला 500 मागतो का? म्हणजे मी दारू पितच नाही, मी अमृत पितोय म्हणून तुला 10-10 सांगायला. माझा मोबाईल फोडून देईन बरं का, मला इतका राग आलाय तुला सांगतोय.
हा, मग मला तुझ्यासोबत बोलायची इच्छा नाही. ते मोबाईल फोड, 10 रुपये तिकडे जाऊन काय करायचं कर बेवड्या. फोन ठेव, मला तुझ्या संग बोलायचं नाही. ठेव फोन.
तुला मी सरळ.